झालं? कुठं?
नाही नाही काढतो.
तो काढा नाही रे.
हे बघ काढतो.
हे पावसाला हे काढ मध्ये सर बाजूला, हे सर बाजूला,
काढू काय?
मार म्हणतोय.
हे
अगं बाई, ही गाडी नेली आहे बाई इकडे, चाचूची पण नेली.
तुझी नाही गाडी, तुझी नाही गाडी, तुझी गाडी नाही, माझी गाडी आहे. तुझी गाडी नाही, तुझी गाडी नाही.
ए भाजली सायलेन्सर. गावाकडे सगळेजण चिडवायचे हिला आणि ही खूपच चिडायची, खूपच आगाऊपणा चालू होता तिचं तिकडे. मी आता हे सगळं दाखवते ते माझ्या सासरकडच्या गोष्टी आहेत. तर इकडे विठलाई देवी आहे, तिच्या दर्शनासाठी मी आली आहे. आज आमच्या देवीची यात्रा होती आणि इथे अशा प्रकारचे वातावरण होते, तरी मी तुमच्याबरोबर शेअर करते. इकडे जास्त काही मला शूट करायला मिळालं नव्हतं कारण देवाच्या ह्याच्यामध्ये, तर मग जेवढं होतं तेवढं मी दाखवलं तुम्हाला. आणि नेचर तर तुम्हाला मी ऑलरेडी पहिल्यापासून दाखवत आली आहे. आमच्या गावाकडचं खूपच सुंदर वातावरण आहे आणि एकदम निखळ आनंद जो काही असतो निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा, तो इथे आल्यावर नक्कीच अनुभवायला मिळतो मला. मी आज जी साडी नेसली होती त्याच्यावरती माझ्या भाचीने सुद्धा छान छान फोटोज माझ्याकडून काढून घेतलेत, ते सुद्धा एक दोन फोटो मी पुढे शेअर करेन. निनाई देवीच्या दर्शनासाठी सुद्धा मी गेले होते, कारण इथेच बाहेर या मंदिराच्या बाहेर यात्रा भरणार होती. यात्रेत आलेले दुकानं आणि यात्रेमध्ये मंदिराचं केलेलं डेकोरेशन मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेन, कारण रात्री आम्ही गेलो होतो यात्रा बघण्यासाठी. इथे भाचीने काढलेले फोटो दाखवले तुम्हाला. आणि इकडे मावशी आणि काका आले जेवायला, तर त्यांच्यासोबत गप्पा मारत मस्त संध्याकाळचा वेळ माझा गेला होता आजचा. आणि इथे यात्रेचं दाखवते तुम्हाला, अशा प्रकारे छान विद्युत रोषणाई केलेली होती. आमचं मान हे गाव आहे, इथे निनाई देवीची यात्रा ही भरलेली आहे आणि दरवर्षी मोठ्या प्रमाणात भरते, पण यावर्षी थोडं प्रमाण मला कमी वाटलं. ऑर्केस्ट्रासुद्धा असतो रात्री आणि यावर्षी तो काही नव्हता इथे. हे छोटे मोठे स्टॉल आले होते खाऊचे, काही खेळण्यांचे दुकानं होते, काही खेळणी होते. तर इथून आम्ही छोट्या मोठ्या गोष्टी खरेदी केल्या आणि नंतर आईस्क्रीम खाऊन घरी गेलो. आणि मला इथे आल्यानंतर कॉकटेल आईस्क्रीम खूप आवडतो, जो मलकापूरमध्ये भेटतो, पण त्याच्यासाठीच इथे आलो आहे, पण तो यावर्षी काही मिळाला नाही. मग आम्ही मिल्कशेकवर काम केलं आणि घरी गेलो. घरी आल्याच्यानंतर परीची इथे अशा प्रकारे मजा चालू होती. ती खूपच आगाऊपणा करते असं वाटतंय मला. सगळेजण दिसले की तिला काय करू काय नको होतं आहे. आणि सगळ्या काकांची आणि सगळ्या फॅमिलीची खूप लाडकी झाली आहे ती. आणि अशा प्रकारे तिच्या सगळ्या क्लिप्स मी तुम्हाला ऑलरेडी शेअर केल्यात, त्या ह्या व्हिडिओच्या मार्फतसुद्धा पुन्हा एकदा शेअर करते आहे. आणि अशा प्रकारे आमच्या गावाकडचं वातावरण आहे, अगदी निसर्ग सौंदर्याने नटलेलं आमचं गाव आहे. आणि इकडे राहायलासुद्धा मला प्रचंड आवडतं. आणि इतक्या छान छान वाईब्स असतात ना निसर्गाच्या की तुम्हाला काय सांगू. खूपच पॉझिटिव्हिटी वाटते मला या सगळ्या वातावरणातून मिळणारी आणि तीच मी तुमच्याबरोबर वारंवार शेअर करत असते. बऱ्याच गोष्टी असतात शेअर करण्यासाठी, पण वेळेअभावी माझ्याकडून ते होत नाही. आता प्रयत्न सुरू आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. दाखवायला खूप वेळ कमी पडेल एवढ्या छान छान गोष्टी अजूनसुद्धा आहेत, त्या मी आता नेक्स्ट टाईम मी जे काही राहिलं ते कवर नक्कीच करेन. आणि अशा प्रकारे हलके फुलके ब्लॉग्स बघण्यासाठी thank you so much.